इथले लोक असं सुद्धा म्हणतात की इथं नेहमी वन साइड सामना घुमतो. या म्हणण्यात खरंच तथ्य आहे का? इथल्या लोकांना काय वाटतंय, मिरज विधानसभा मतदारसंघात नेमकी hava kunachi आहे?
तर सुरेश भाऊ खाडेंचे आहे.
तर आमदार म्हणून तर बदल नको आहे, तेच पाहिलं आमदार आपल्याला.
फाईट कोणाची होऊन दे, इथं येणार तर सुरेश भाऊ खाडेच.
कामच आहे ना, त्यामुळे फाईट कशाला लागते.
जनसामान्यात मिसळणारा नेता आहे, त्यामुळे त्यांनीच येतील 100%.
टफ की one side?
One side, 100% one side.
One साईडच आहे.
वन साइड खाडेच, जरा टफ होणारच तेवढी.
एक वन मॅन शो आहे.
वैयक्तिक सांगतो की साहेबांच्या कामाच्या पुढं कोणच टिकू शकत नाही.
आणि मुस्लिमांना फार त्यांचे दखल असते काय.
काम दिखाऊ नाही तर टिकाऊ केलेलं आहे त्यांनी.
जे आम्हाला सोयीसुविधा पाहिजेत त्या सगळ्या उपलब्ध होतात.
कारण का त्यांचे मिरजत भरपूर कामं वगैरे झालेले आहेत.
काँग्रेस असते तर टफ झाले असते.
काय आता हवा दोघांची पण आहे.
त्यामुळे ही रंगत कशी चढणार आणि इथे नेमका विजय कोणाचा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मिरज विधानसभा मतदारसंघ खरं तर महाराष्ट्रातल्या कर्नाटका सीमेच्या जवळ जे मतदारसंघ आहेत त्यातला एक मतदारसंघ. आपण सध्या मिरजमध्ये लक्ष्मी मार्केट चौकात आहोत. इथली राजकीय स्थिती सांगायची झाली तर विद्यमान आमदार जे मागच्या 3 टर्मपासून इथे आमदार आहेत suresh khade, तेच भाजपकडून पुन्हा एकदा रिंगणात आहेत. तर दुसऱ्या बाजूला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तानाजी सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर वंचितचे उमेदवार सुद्धा रिंगणात असल्याने इथं तिरंगी लढतीची चर्चा आहे. पण इथले लोक असं सुद्धा म्हणतात की इथं नेहमी वन साईड सामना घुमतो. या म्हणण्यात खरंच तथ्य आहे का? इथल्या लोकांना काय वाटतंय, मिरज विधानसभा मतदारसंघात नेमकी hava kunachi आहे याबद्दल आपण इथल्या लोकांकडूनच जाणून घेऊ. आपण सध्या लक्ष्मी मार्केट चौकात आहोत. इथे भरपूर दुकान आहेत वेगवेगळ्या प्रकारची, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. काय दादा, काय वाटतं मतदारसंघात कोणाची हवा आहे तुमच्या?
आमच्या इथं सुरेश भाऊ खाडेंचे आहे.
कशामुळे हवा?
त्यांचं पहिल्यापासून इथं काम आहे, गेली 15 वर्ष ते इथं आमदार आहेत.
मी इकडे फिरत होतो सकाळपासून, तर लोक मला म्हणत होते इथल्या इलेक्शनमध्ये फाईटच नसती, वन साईड होईल. यावेळी पण वन साईड आहे का?
हो.
बरं मला सांगा, आता ते पालकमंत्रीच सांगली जिल्ह्याचे, 2 टर्म झाले त्यांना मंत्रिपद आहे राज्यात, काय काय कामं झाली तुमच्या मतदारसंघात?
त्यांनी बराचसा ग्रामीण भाग आमचा मिरजेचा सुधारलेला आहे अतिशय, म्हणजे असं काम दिखाऊ नाही तर टिकाऊ केलेलं आहे त्यांनी.
1-2 कामं सांगा की त्यांची.
त्यांची जलसंदर्भात सर्व यांना शेततळी काढण्याची कामं पहिला त्यांनी केलेली आहेत. त्यानंतर ग्रामीण भागात सडक जोडून शहराशी जोडून त्यांनी चांगलं केलेलं आहे. ठिकठिकाणी वड्या किंवा ह्याच्यावर पूल उभारणी ते कामं चांगली केलेली आहेत. बंधाऱ्या शेतीला पाणी कसं मिळेल हे पहिला त्यांनी प्राधान्याने बघितलेलं आहे.
थोडक्यात त्या दादांचं म्हणणं आहे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी कामं केली आहेत त्यामुळे त्यांची हवा आहे. आपण जरा या दुकानात बघू कोण आपल्याशी बोलतंय का किंवा इथली लोकं काय सांगतायत, कुणाची हवा आहे. कुणाची हवा आहे दादा या मतदारसंघात?
सुरेश भाऊ खाडेंची.
कशामुळे हवा?
गेले 15 वर्ष त्यांनी विकास काम बाकीच्या ठिकाणी म्हणजे गावोगावी सुधारणा भरपूर केलेली आहे, त्यामुळे मला त्यांचं हवा आणि पुढं पण 5 वर्ष पुढं पण आमदार होण्यासाठी बघेन मी त्यांना.
मला सांग, आता आपल्या महाराष्ट्रात किंवा कुठेही एखादा माणूस किंवा एखादा नेता वारंवार आमदार होत असला, सत्तेत असला तर एक अँटी इन्कम्बन्सी तयार होती, लोक म्हणतात बदल हवा. तुमच्या मिरजेला बदल हवा आहे का नको आहे?
आत्ता आमदार म्हणून तर बदल नको आहे, तेच पाहिलं आमदार आपल्याला, असं काय हे नाही.
त्यांच्या आमदारकीच्या काळात मिरज कशी बदलली?
नाही, भरपूर बदलली, कारण काय शहरापेक्षा गावोगावी तर भरपूर म्हणजे सुधारणा झाल्या आणि त्यात म्हणजे भरपूर म्हणजे काय बोलायचं नाही, रस्ते बिस्ते, पाणी, म्हणजे प्रत्येक गरजू वस्तू हे सगळे त्यांनी हे केलेत.
आणि मला सांग, असं म्हणतात की मिरजेत सुरेश खाडेंना फाईट नसते, खरंच नसते?
फाईट नसते म्हणजे कामच आहे ना, त्यामुळे फाईट कशाला लागते. <laughs> एक वन मॅन शो आहे. <laughs>
तर या दादाचं म्हणणं होतं की त्यांनी जी कामं केली आहेत त्याच्यामुळे फाईट नसते. आता तुम्ही मिरजचे का?
नाही, ग्रामीण भागात.
अच्छा, पण ग्रामीण भागात काय कुणाचं वातावरण आहे सध्या?
भाऊंचं वातावरण आहे.
भाऊंचं कुठल्या?
सुरेश भाऊंचं.
कशामुळं ग्रामीण भागात?
कामं झालेत भरपूर, मंदिराची कामं झाली आहेत, रस्त्याची कामं झाली आहेत, परत सोय सगळ्या दिल्यात त्यांनी.
ताई, ladki bahin योजनेचे पैसे मिळाले का?
मिळाले.
काय वाटतं आता महायुती सरकार म्हणताय आम्ही सत्तेत आलो तर 2100 रुपये करू 1500चे, महाविकास आघाडीवाले म्हणतायत आम्ही सत्तेत आलो तर 3000 करू, कोणाचं म्हणणं पटतं तुम्हाला?
दोघांचं पण
नाही, पण कुणाचं खरं वाटतंय?
सुरेश खाडेचं.
अच्छा, त्या ताईंचं म्हणणं आहे की जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या पक्षाचं मत त्यांना खरं वाटतंय. मामा, कुणाची हवा आहे मिरजमध्ये सध्या?
काय आता हवा दोघांची पण आहे.
दोघांची म्हणजे कुणाची? तानाजी भाऊंची?
होय.
कशामुळे त्यांची हवा आहे?
काय आता फुरकी पाहिजे फुर.
पण आता सगळीजण म्हणत होती ते महाविकास आघाडीत तिकीट वाटपाचा गोंधळ झाला, काँग्रेस इथून लढवणार होतं, ठाकरे गटाला जागा घेतली, काय वाटतंय सगळ्याबद्दल? घोळ झाला का काय झालं?
नाही, घोळ झाला नाही. तशी जागा का नाही तिने ठेवली, ते चांगली इथूनच ठेवली, बरंच आहे ते.
ठाकरे गट जोरात आहे इथं,
येणार की 100% येणार.
घासून होणार इलेक्शन.
हो, 100.
हे तर दादा म्हणत होते वन साइड, कोण चॅलेंजच करत नाही.
दादा बाहेर पडत नाही दुकानात ना हो. दुकानात जी काय बाहेर पडते त्या लोकांना समजते, इतरांना काय समजणार आहे.
थोडक्यात या दादांचं म्हणणं आहे की इथं कदाचित आपल्याला घासून फाईट पण बघायला मिळू शकते किंवा फाईट पण बघायला मिळू शकते. आपण जर बघितलं मिरजेत तर मागचे 3 टर्म सुरेश खाडे इथले आमदार आहेत, सातत्याने ते निवडून पण आलेत. आपण या दुकानात जाऊयात, बघूयात इथले लोक काय म्हणतात, इथं काय प्रतिक्रिया येतात. दादा, कुणाची हवा आहे सध्या मतदारसंघात?
भाऊ खाडे, सुरेश भाऊ खाडे.
कशामुळे हवा त्यांची?
त्यांचं काम बोलतंय.
काम बोलतंय म्हणजे एक 2-3 कामं सांग की त्यांची.
सगळे कोणतेही एरिया असू दे, खेड्यापाड्यात बघा, रस्ते बघा, मिरजेतले रस्ते बघा, परत त्यांची निधी वगैरे येत्या, ते सर्व कामं झालेले आहेत, त्यामुळे सुरेश भाऊ खाडे.
आता त्यांना सांगली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे आहे, राज्यात त्यांच्याकडे कामगार मंत्रीपद आहे, त्यांच्या मंत्रीपदाचा तुम्हाला कसा फायदा झाला रे?
आम्हाला जे आम्हाला सोयीसुविधा पाहिजेत त्या सगळ्या उपलब्ध होतात, त्याच्यामुळं.
बरं, असं पण म्हणतात की महाविकास आघाडीत जरा तिकीट वाटपात गोंधळ झाला, त्यामुळे यंदा फाईट होणार नाही. आत्ता समोर ठाकरे गट आहे, काँग्रेस असती समोर तर फाईट झाली असती का?
फाईट कुणाची होऊन दे, इथं येणार तर सुरेश भाऊ खाडेच.
दादाचं म्हणणं आहे की प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे किंवा कशी फाईट आहे हे इथं महत्त्वाचं ठरत नाही. इथं फाईट जी आहे ती वन साईड होते असं इथलं सध्याचं तरी चित्र आहे. पण अजून पण आपण बघतोय की इथं एवढा निवडणुकीचा मोसम पकडलेला नाही आहे, त्यामुळे तो मोसम कसा पकडला जाणार हे महत्त्वाचं ठरेल. दादांशी बोलायचा प्रयत्न करू आपण. दादा, कुणाची हवा आहे मिरजेत?
मिरजेत हवा तर सुरेश भाऊ खाडेंची आहे आणि वन साईडच आहे.
वन साईड आहे. मला सांगा, 3 टर्म ते वन साईड निवडून आले आणि चौथ्या टर्मला पण तुम्ही म्हणताय ते वन साईड येतील, असं काय काम झालंय तुमच्या इथं?
तर तसं काम म्हणजे आता बघायला गेलं तर कामं आज खेडेगावात वगैरे भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत. जे सिटीमध्ये आता नगरसेवक असतात ना, आउटसाईडला त्यांचंच काम आहे आणि असं सक्षम उमेदवार भाऊच आहेत.
समोरून फाईट नाही.
आता काय इतकं राजकारण तर आम्हाला नाही कळत, आमचा धंदा आहे. आता जसं वातावरण म्हणजे मार्केटमध्ये बोललं जाते ते मी सांगतो आहे.
पण मला एकच प्रश्नाचं उत्तर द्या की अशी बरीच चर्चा झाली होती की व्यापारी पण महायुतीवर नाराज आहेत किंवा महागाई वाढली आहे, GSTचे टॅक्स वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेत. खरंच नाराजी आहे का? तुम्ही मार्केटचा अंदाज येतो मला.
आता तसं जर बघायला गेलं तर पूर्वी लेबर 200-300 रुपयाला येत होते, आता 700, 1000, 1200 रुपये लेबर घेतात. तसं महागाई त्या पद्धतीनं वाढले, पगार सगळ्यांचे तसे वाढले. पूर्वी गाडी स्वस्तात होत्या, आता गाड्या पण महाग झाल्यात. त्याच्यामुळं काय नाही, महागाई वगैरे काय नाही, जेमतेम एक लेवलला सगळं आहे. जसा पैसा खर्च जसा येतो, जितका येतो तितका खर्च होतो. माणसांच्या फक्त गरजा वाढल्यात.
थोडक्यात या दादांचं म्हणणं आहे की इथे एवढी टफ फाईट नाही आहे किंवा जे वातावरण आहे इथलं ते वन साईडच आहे. दादा, तुला काय वाटतं, काय वातावरण आहे मिरजेत सध्या?
सुरेश भाऊ खाडेच, कारण की त्यांचे कामं ते वन साईड.
कशामुळं One side? समोर जर काँग्रेस असती तर टफ झाली असते का?
नाही, एवढं टफ नाही, पण जरा टफ झाले असते. काँग्रेस असते तर टफ झाले असते.
मग ठाकरे गटाची ताकद आहे इथं का त्यांनी आपलं भांडण करून घेतली जागा?
भांडण करून म्हणू शकतोय आपण, भांडण करून घेऊन घेतलं असं म्हणू शकतोय आपण.
मग टफ होणार का नाही होणार?
टफ होणार, पण वन साईड खाडेच, जरा टफ होणारच तेवढे.
या दादाचं असं म्हणणं आहे की जरा तरी चुरस आपल्याला बघायला मिळू शकते या मतदारसंघात. खरं तर हा तसा वर्दळीचा चौक आहे, त्यामुळे आपण पलीकडच्या बाजूला सुद्धा लोकांशी बोलायचा प्रयत्न करू. वेगवेगळी मतं इथं आपल्याला ऐकायला मिळू शकतात, कारण इथं आपण बघितलं तर कपड्यांचे व्यापारी होते, पान तंबाखूचे व्यापारी होते. आता समोरच्या बाजूला काही फळं विक्रेते आहेत, काही तरुण आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू की ते नेमकं काय म्हणतायत. आपण रस्ता क्रॉस करू आधी. इथं फळं विक्रेते बघू काय म्हणतात. इथे एक दादा आहे. दादा, मिरजेत कोणाची हवा आहे सध्या?
अरे भाऊ, काय मी बाहेर गावचा आहे हो, आता इथं आलं.
दादा बाहेरगावचे आहेत, या दादांना विचारून बघू. मिरजेत कोणाचं वातावरण आहे सध्या?
सुरेश भाऊ खाडे.
कशामुळं?
कारण का त्यांचे मिरजत भरपूर कामं वगैरे झालेले आहेत, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, त्यांनीच येतील.
आता मला सांगा, लोकसभेला चर्चा होती की मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, यांनी महायुतीच्या विरोधात किंवा भाजपच्या विरोधात जाऊन मतदान केलं. तुमच्या मिरजेचं वैशिष्ट्य असं आहे की सगळे धर्म इथं सुखानं नांदतात, सगळ्या धर्माचे लोक आहेत. तुमच्या मिरजेत काय इम्पॅक्ट पडेल का या सगळ्याचा?
हा विषय कसा आहे माहिती आहे काय, मी पूर्ण महाराष्ट्रात सांगू शकत नाही, मिरजच थोडं तुम्हाला तेवढं सांगू शकतो की
तेच की मिरजेतच सांगा मला.
सुरेश भाऊ खाडे येतील.
पण हे हिंदू मुस्लिम वगैरे जे प्रश्न चर्चेत आहे ते मिरजमध्ये दिसतील का आपल्याला?
नाही, ते सगळे एकत्र राहतील, दिसणार तुम्हाला एकत्र दिसतील.
दादांचं म्हणणं आहे सगळे समाज इथे एकत्र दिसतील. काही तरुण आहेत, त्यांच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करू. काय वातावरण मिरजेत सध्या?
मिरजेला सध्या सुरेश भाऊंचं वातावरण आहे आणि त्याच्या मागचं खूप कारणही खूप मोठे आहेत. जसं 2009 साली आमदारांच्यावरती दंगलीतले आमदार म्हणून त्यांना संबोधित केलं गेलेलं होतं, पण त्यांनी 15 वर्षाच्या काळामध्ये अनेक गरजू लोकांची कामं केली आणि त्यानंतर त्यांनी तो शिक्का पुसून काढला. त्यांनी 3 वेळा निवडून आले miraj शहरातून आणि मी खात्री देतो की चौथ्यांदा ते निवडून येतील.
तू दादा आत्ता म्हणला की त्यांनी तो आरोप खोडून काढला आणि कामं केली, अशी 2-3 कामं सांगू शकशील का की ज्यामुळे तुमचं मिरज खरोखर बदललं?
मी सांगतो तुम्हाला, मिरजेला खूप मोठी ख्याती आहे संगीतिक दर्जाचं आणि वाद्यनिर्मितीमध्ये जगामध्ये पूर्ण प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी होणारे संगीतिक कार्यक्रम असू देत किंवा वारकरी संप्रदायाचे असू देत, अनेक ठिकाणी त्यांना अनेक साहित्यातून आणि कलाक्षेत्रांना तिथं अनुदान देणं आणि हा जो कारागीर वर्ग आहे, इथला कारागीर वर्ग जवळजवळ अगदी नामशेष होत आहे, त्या कारागीर वर्गाला आपल्या शासनाच्या मार्फत काहीतरी त्यांना अनुदान द्यायचं काम ह्या सुरेशभाऊ खाडेंनी नेम खर्च केलेला आहे आणि त्याकरता मी सांगेन की सुरेशभाऊंना नक्कीच यावेळेला चौथ्यांदासुद्धा हे चौकार होणार आहे.
या दादाचं म्हणणं आहे चौकर होईल. दादा मला सांग, आपण तरुण आहे, आपल्या तरुणांचे प्रश्न काय असतात? शिक्षण असतंय, रोजगार असतोय. तुझ्या मतदारसंघातले रोजगाराचे प्रश्न सुटलेत का? शिक्षणाचे प्रश्न सुटलेत का?
हो, नक्की सुटलं.
रोजगार म्हणजे काय काय तयार झालं तुमच्याकडे? कसला रोजगार निर्माण झाला?
रोजगार म्हणजे साहेबांनी स्टुडंटसाठी भरपूर काही केलं. आता मी बघितलो तर आता माझ्यामार्फत आमचा जे बिझनेस क्षेत्र आहे त्याच्यामध्ये पण साहेबांमुळे वाढ झाली आहे. आता माझा क्षेत्र आहे म्युझिकल इन्स्ट्रुमेंटचा. साहेबांनी संप्रदाय मंडळांना साहित्य वगैरे दिले, पारंपरिक पद्धत वाढवली, भरपूर कामं केलं. आणि साहेबांकडे कोणता पण काम घेऊन गेला तर माणसांचा होतो. आता
आता त्यांच्या समोर जे फाईट आहे ते tanaji satpute देत आहेत ठाकरे गटाचे. नाव होतं वनखंडेंचं चर्चेत. वनखंडे असते तर फाईट झाली असती का आत्ता रंगतदार फाईट आहे?
मी आता माझा वैयक्तिक सांगतो की साहेबांच्या कामाच्या पुढं कोणच टिकू शकत नाही, हे माझं वैयक्तिक झालं.
समोरचे किती पण दिग्गज असू दे, साहेबांनी सगळ्या गावांचे प्रश्न सोडलात. आता मी मिरजेचा रहिवासी आहे, मला साहेबांच्या कामामुळे फार फायदा झाला. रस्ते असू दे, उड्डाणपूल असू दे, भरपूर साहेबांनी कामं केलेत. आणि ह्याच्या अगोदर साहेबांनी एवढी कामं कोण केलेलीच नाही आहेत, तर आपण कुणाचं काही सांगू शकत नाही. ज्याचं काम आम्ही बघितलं आहे ते 100% आहे.
दादा, तुम्हाला काय वाटतं मिरजेत कुणाची हवा आहे?
सुरेश भाऊ खाडे.
कशामुळं?
कार्यसम्राट आहेत, काम केलेले आहे भरपूर आणि विजय चौकार बसणार त्यांचा.
पण आता सगळेजण म्हणतायत की इथनं जे मुस्लिम समाजाचं मतदान आहे ते कदाचित त्यांच्या विरोधात जाईल, कारण असं चित्र लोकसभेला दिसलं होतं. पण हे तुमच्या मिरजेत दिसेल का असं चित्र?
खासदारकीला वेगळं होतं, आता हवा वेगळी आहे.
आता हवा कशामुळे वेगळी पण?
सुरेश भाऊंचं काम आहे आणि मुस्लिमांना फार त्यांची दखल असते कायम.
अच्छा, त्यामुळं मग ती लोकसभेची हवा यांना नाही.
नाही, अजिबात.
थोडक्यात या दादांचं म्हणणं होतं जी लोकसभेला हवा होती ती यांना नसेल. आता तुम्हाला काय वाटतं मिरजेत कुणाची हवा आहे सध्या?
सुरेशभाऊ खाडेच येणार, 100% सुरेशभाऊ खाडेच येतील, कारण त्यांनी कामं पण अशी केली आहेत आणि ते जनसामान्यात मिसळणारा नेता आहे, त्यामुळे त्यांनीच येतील 100%.
पण आता मला सांगा, इकडे जे फाईट होण्याची चर्चा आहे ते तानाजी सातपुते ठाकरे गटाचे, त्यांचं नाव पुढे आहे. वंचितचे एक उमेदवार आहेत विज्ञान माने, त्यांचंही नाव चर्चेत आहे. काय वाटतं कशी फाईट होईल? तिरंगी फाईट होईल का?
फाईट होईल पण येणार खाडेसाहेबच येणार.
बाकीच्या दोन उमेदवारांबद्दल काय वाटतं?
नाही, अजून नौके आहेत, ते पण येतील, त्यांचं पण काम चांगलं असू शकेल, निवडून आलं तर समजतील. करा मला तर वाटत नाही की लोकांच्याकडे बघितल्यावर खाडेसाहेब सोडून दुसरे कोण येतील असं.
त्यांच्याकडे आता पालकमंत्रीपद सुद्धा आहे, जिल्ह्याचं मंत्रीपद सुद्धा आहे. काय बदललं हो मिरज मागच्या 5 वर्षात?
मिरज मागच्या 5 वर्षात म्हटलं तर सुरेशभाऊ खाडे जनसामान्यात मिसळणारे नेते आहेत.
नाही, पण बदललं काय? विकास काय झाला?
विकास म्हटलं तर रस्ता किंवा मिरज पूर्व भाग बघितला तर तो भाग म्हणा, किंवा आता मी म्हैसा या गावचा रहिवासी आहे, तिथल्या एका कामगाराचा मृत्यू झाला होता, त्याला त्यांनी भरघोस निधी दिला. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आम्ही आता हॉस्पिटलमध्ये मी असतो, माझं स्वतःचं मेडिकल आहे, त्यावेळी बघतो लोकांना वैद्यकीय आर्थिक मदतीची गरज असते, त्यावेळी ते स्वतःहून येऊन हॉस्पिटलला, प्रत्येक हॉस्पिटलला भेट देऊन गरजू व्यक्तींना मदत करून जातात, आर्थिक स्वरूपात असू दे किंवा मानसिकरित्या आधार देऊन जातात. भरपूर म्हणजे कोणत्याही समाजावर त्यांचा म्हणजे हे असणार नाही, राग असणार नाही की कुठल्याही समाजाचा त्या माणसावर राग असणार नाही. ते असं नाही की भाजपचा आहे म्हणून येईल असा काही विषय नाही आहे, खरं ते चांगलं असणार आहे ते.
टफ की one side?
One side, 100% one side.
थोडक्यात आपण इथं बघितलं की इथे एक मत वारंवार सांगितलं जातं आपल्याला की इथं वन साइड लढत होण्याची शक्यता आहे. दादा, तुला काय वाटतं मिरज मतदारसंघात कुणाची हवा आहे?
आत्ता डॉक्टर महेशकुमार कांबळे, MIM पक्ष.
यांची हवा आहे, फुल फुल हवा आहे यांची आणि आमचा पण सपोर्ट फुल आहे यांना.
काय काय त्यांचं विजन काय किंवा काय काम करणार आहेत ते, आतापर्यंत काय काम केलंय त्यांनी?
आत्ता कायमपर्यंत काम त्यांना दिलीच नाही ना तसली काय, त्यांना निवडूनच आले नाही ना यावेळी. गेल्या वेळी
पण आता मला सांग, सुरेश खाडे इथले 3 टर्म आमदार आहेत, मंत्री आहेत, फाईट टफ द्यायला तरी फाईट टफ देतील का ते त्यांना?
फाय टाईप द्यायला आता जनता त्यांच्या सपोर्ट आहे ना, जनता सपोर्ट करणार ना डॉक्टर महेश कुमार कांबळ्यांना. जनताचा सपोर्ट नसता त्यांना नव्हता, आता त्यांना सपोर्ट जनता करणार. आता आपली मार्केट असू दे या खेडेपाडी कुठली बी गाव दे असू दे, बेडग तेन, त्यांना महेश कुमार डॉक्टर कांबळ्यांना फुल सपोर्ट आहे.
थोडक्यात या दादाचं मत आपण ऐकलं तर त्याचं असं म्हणणं होतं की जे MIM पक्षाचे उमेदवार आहेत ते सुद्धा इथून गेम चेंजर ठरू शकतात. इथे एक लोकमान्य कोल्ड्रिंक्स नावाचं दुकान आहे, आपण ट्राय करू ते दादा बोलतात का आपल्याशी. दादा, मिरजमध्ये कोणाची हवा आहे?
काही सांगता येत नाही मला.
टफ वातावरण आहे का?
टफ आहे वातावरण
टफ आहे. कुणामध्ये? तानाजी भाऊंमध्ये आणि सुरेश भाऊंमध्ये.
सुरेशबाबूमध्ये.
पण सुरेश कोण वरचढ कोण ठरेल
सांगता येत नाही.
सांगता येत नाही. ठाकरे गटांनी ताकद लावली का तुमच्या इथं? कारण इथं आता मी फिरत होतो, लोक म्हणत होती इथलं इलेक्शन तर वन साइड होतं म्हणून,
ते वन साईडच होणार.
पण यावेळी चुरस बघायला मिळू शकते.
बघायला मिळू शकते.
त्या दादांचं म्हणणं आहे की जरी आत्तापर्यंत इथं वन साइड इलेक्शन होत असलं तरी यंदा इथं काही प्रमाणात चुरस बघायला मिळू शकते. आपण प्रयत्न करूयात की आणखीन काही लोक आपल्याशी बोलतायत का या मार्केटमधली, किंवा ट्राय तर करू की काय वातावरण आहे हे जाणून घ्यायचा. दादा, मिरजमध्ये कोणाची हवा आहे सध्या?
आता मी नवीन आलो आहे मिरजमध्ये जास्त.
या दादा आता नवीन आलाय असं त्याचं म्हणणं आहे, त्यामुळं आपण आणखीन प्रयत्न करू की कोण बोलतंय का आपल्याशी, किंवा आणखीन पुढे जायचा प्रयत्न करू. खरं तर मार्केटमध्ये थोडीशी गर्दी पण कमी दिसते आपल्याला, त्यामुळे थोडे अडथळे येतात बोलायला, पण प्रयत्न तरी करूयात. पण खरं तर आपण आत्तापर्यंत हे जाणून घेतलं की मिरज विधानसभा मतदारसंघात कुणाची हवा आहे, कुणाचं वातावरण आहे. सगळी जी चर्चा ऐकली आपण ती काहीशी संमिश्र आहे, पण एक मुद्दा इथं वारंवार उच्चारला गेला की इथलं इलेक्शन वन साईड होतं आणि ते यंदाही वन साईड होण्याची शक्यता आहे. पण अजूनही प्रचाराचे काही दिवस बाकी आहे, निवडणुकीला तशी रंगत अजूनही चढायची बाकी आहे, त्यामुळे ही रंगत कशी चढणार आणि इथे नेमका विजय कोणाचा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे कमेंट्समध्ये सांगा. बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.